हाय मित्रांनो, तर तुम्हाला मला एक बोलायचं आहे की खरं प्रेम हे मागून भेटत नाही बरं का. खरं प्रेम हे आपोआपच होतं. त्याला काही बोलावं नाही लागत, सांगावं नाही लागत, काहीच नाही. कसं असतं बघा ना, प्रेम म्हणजे डोळे बघतं आणि इथं धडधड होते आणि इथं कसंतरी होते. तर खरं प्रेम तर मागून नाही भेटत, पण जिथं प्रेम असतं ना तिथं आपोआप होत असतं आणि जिथं व्हायचं असतं तिथंच होत असतं. आता म्हटलं तर लाखोंनी लेडीज आहे, लाखोंनी जेंट्स आहे, पण ज्यांचं जिथं जमलं म्हणजे जुळायचं असेल ना तिथं आपोआप होत असतं. तर माझं म्हणणं एवढंच आहे की नाही का, प्रेम हे मागून भेटत नाही. त्यामुळं ना कुणावर आशा नका करू, एकतर्फी प्रेम तर करूच नका. कारण सांगू का, आपण जर प्रेम करत असो एखाद्यावर आणि ती व्यक्ती आपल्याला वेळ देत नसेल किंवा आपल्याला बोलत नसेल तर समजून घ्यायचं का त्या व्यक्तीचं आपल्यावर प्रेम नाही आहे. कारण ज्या व्यक्तीचा आपल्यावर प्रेम असतं ते आपल्याला काही न बोलता वेळ देत असते, प्रेम देत असते, आपलं हट्ट पुरवत असते, म्हणजे सगळं काही करत असते. पण ज्या व्यक्तीचं आपल्यावर प्रेमच नाही ती व्यक्ती आपल्यासाठी वेळही देत नाही, कधी मेसेजही करत नाही, फोन नाही, रिप्लाय नाही. मग समजून घ्या एकतर्फी प्रेम आहे म्हणून. Okay, bye bye.